दक्षिण विधानसभा मार्ग फाउंडेशन लढवणार असल्याची घोषणा अध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे.
सामाजिक कार्यात कायम सक्रिय असणारे मार्ग फाउंडेशन येणारी विधानसभा, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार अशी घोषणा अध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषदेत केली. ते म्हणाले की अनेक वर्ष मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्य करतोय. मागच्या विधानसभेला काही उमेदवारांना मदत केली. अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न यावर आवाज उठवला. समस्या खूप व्यापक आहेत. शहरी भागातील हद्दवाढ इथं अनेक प्रश्न आहेत. शहरी भागाला कोणी वाली आहे का नाही असा सवाल त्यांनी केला.
शहरी भागात तर तुम्ही बघायला गेले, फक्त माझ्या मतदारसंघात हद्दवाढच्या पट्ट्यामध्ये असे शेकडो प्रश्न आहेत की ज्याच्यावर खरं काम केलं पाहिजे होतं, ज्याच्यावर खरं काम करायला पाहिजे होतं, ते झालं नाही आहे. ही फक्त एका दक्षिण सोलापूरच्या मतदारसंघाची नाही आहे, अक्कलकोटची पण हीच परिस्थिती आहे, उत्तर सोलापूरची पण हीच परिस्थिती आहे. स्पेसिफिक सोलापूर जिल्ह्यातले हे 3 तालुके असे ओवाळून टाकलेत का, हा कधी कधी प्रश्न पडतो. म्हणजे उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि हे ग्रामीण भागातले ती दक्षिण अक्कलकोट तालुक्यात हे 3 तालुके ओवाळून टाकलेत का आणि शहरी भागात कोणी वाली नाही का, हा कधी कधी प्रश्न पडतो.
इथले प्रश्न बघितले तर फार वाईट वाटतं. बारामतीनं जितकी पदं भूषवली ती सर्व सोलापूरनं भूषवली, मग सोलापूरचा बारामतीसारखा विकास का झाला नाही? आपल्या विमानतळाचं उद्घाटन म्हणजे भीक दिल्यासारखं झालं. माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केलं, सर्व लोकप्रतिनिधी का उपस्थित नव्हते असा सवाल देखील संतोष पवार यांनी केला.
इक्वल आता सांगायचं म्हणलं तर एक बारामतीच्या लेवलवर सोलापुरांनी सगळे पदं भूषवली, जे पदं बारामतीने भूषवली ते सगळे पदं सोलापूरने भूषवली, ही गोष्ट तुम्हालाही माहिती आहे. पण ज्या अर्थी बारामती गावापासून तालुका झाला, तालुका होऊन जिल्ह्या लेवलला गेला, त्या अर्थी सोलापूर गेले 25 वर्ष हाय तिथंच आहे. बारामतीमध्ये माझे मामा काम करत असताना मी एकदम लहान होतो, अगदी 14-15 वर्षाची, त्यावेळेसची बारामती, आज मी 34 वर्षाचा आहे, आज मी ती बारामती बघतोय. अगदी ॲडिशनल SP office, प्रांत ॲडिशनल कलेक्टर ऑफिस, अगदी सगळ्या शासकीय जे काही कार्यालय जिल्ह्याच्या ठिकाणी असतात ते बारामतीच्या ठिकाणी आहेत. आणि बारामती आणि सोलापूरनी सगळी सेम पदं भूषवली, मी नाव कोणाची घेणार नाही. तर का सोलापूरची दुरवस्था हा एक प्रश्न पडतो.
म्हणूनच राजकीय इच्छाशक्ती नसल्यानं सोलापूरचा विकास खुंटला असा आरोप करत मार्ग फाउंडेशन येणारी विधानसभा, येणारी महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार अशी घोषणा मार्ग फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष पवार यांनी केली.
कोल्हापूरच्या विमानतळाला केंद्रीय मंत्री येतो आणि कोल्हापूरच्या विमानाची उद्घाटन करतो. त्यावेळेस जिल्ह्याचा पालकमंत्री असतो, सगळे खासदार असतात, सगळे आमदार असतात, आजूबाजूच्या जिल्ह्यातले आमदार खासदार असतात. आपल्याला बघा वाळून टाकल्यासारखे आपले उद्घाटन केले, जरा भीक दिल्यासारखी. आपल्या विमानतळाचे उद्घाटन कसं केलं, भीक दिल्यासारखी उद्घाटन केली. मी बसतो तिकडं, मी उद्घाटन केलं, पालकमंत्री कुठंतरी कॅमेऱ्यात आहे, खासदार तर जागेवर अवेलेबल नाही आहे. कुठलाही म्हणजे तिथं उद्घाटनाच्या वेळेस काय असतं की संविधानिक पद ज्याच्याकडं आहे त्या माणसाने ते उद्घाटन करायचं असतं. माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केलं गेलं, काय म्हणजे माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केलं गेलं. BJPचे 3 ते 4 लोक तिथं आमदार आदल्या दिवशी 2 लोक जातात, तालुका अध्यक्ष जातात आणि दुसऱ्या दिवशी BJPचा एक आमदार स्वतः अवेलेबल नसतो. की माझ्यासारखा एक युवक किंवा सामाजिक कार्यामध्ये एक असणारी पोरं सोलापूर जिल्ह्यातली हे जर पुढं आले नाहीत तर ह्या लोकांकडनं आपल्याला राजकीय इच्छाशक्ती नसल्याकारणाने सोलापूरचा विकास खुटला, हे मी सरळ सरळ सगळ्यांवर आरोप करतोय.
राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकीट आणण्यासाठी 100% मी प्रयत्नशील आहे असं सांगताना झोपलेल्या जनतेला तुतारी वाजवून किंवा सिलेंडर फोडून उठवू असंही ते म्हणाले.
मी संतोष पवार आज घोषित करतोय की येणारी विधानसभा, येणारी महानगरपालिका, येणाऱ्या पंचायत समिती, येणाऱ्या जिल्हा परिषद हे सगळ्या मार्ग फाउंडेशनकडून एखाद्या राजकीय पक्षाच्या पाठबळावर अक्कलकोट तालुका, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि सोलापूर महानगरपालिकेतल्या सगळ्या सीटा आमच्याकडनं लढवल्या जातील. आणि आजपासून मी घोषणा करतो की मार्ग फाउंडेशन संस्था आणि मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी हे आणि त्याच्या व्यतिरिक्त जे समाज काम कार्य करत असतात सोलापूर जिल्ह्यातले आणि तालुक्यातले लोक, यांनी आमच्याशी जुडावं आणि राजकारणामध्ये सक्रिय व्हावं अशी मी सगळ्यांना घोषणा करतो.